ओम नम शिवाय. तर यावेळी 5 श्रावण सोमवार आलेले आहेत आणि 5 श्रावण सोमवार आल्यामुळं काही जी लोकं असतात ती शिवमूठ वाहतात. मग ती शिवमूठ का वाहतात त्यामागची कथा आज आपण जाणून घेऊयात. एक राजा असतो, त्याला 3 सुना असतात. त्यातल्या 2 आवडत्या असतात आणि एक नावडती सून असते. ती राजाला कधी आवडतच नसते. तिचा कायम तिरस्कार केला जायचा. तिला रोज जेवायला उष्ट दिलं जायचं आणि राहायला गोठ्यामध्ये दिलं जायचं, फाटकी कपडे राहायला दिली जायची. मग एकदा ती नावडती जी सून असते ती रानात चाललेली असते. तिथे तिला नागकन्या आणि देवकन्या दिसतात. मग त्या नागकन्या आणि देवकन्या दिसल्यावर ती त्यांना म्हणते की तुम्ही कुठं चाललाय? तर ते म्हणतात आम्ही महादेवाला चाललो आहे, आज श्रावण सोमवार असल्या कारणामुळे. ती म्हणते मी सुद्धा येते, तुमचं मंदिर कुठं आहे? मग त्या दोघीजणी त्यांना घेऊन जातात. मग तिथं गेल्यानंतर त्या ज्या आहेत ती शिवमूठ वाहू लागतात. मग ती जी सून असते ती विचारते हे तुम्ही काय करताय? तर त्या म्हणतात की आम्ही शिवमूठ व्हायचा वसा करत आहोत. मग ती म्हणते ह्या वसा केल्यानं काय होतं? मग ती म्हणते की त्या नागकन्या देवकन्या म्हणतात की दरिद्र्य जातं, आपल्यावरची संकटं दूर होतात आणि जर आपण नावडतं असेल तर आवडतं होतो. दीर, जावा, ननंदा, सासू, सासरे सगळ्यांना जर आपण आवडत नसेल तर हे अशी महादेवाकडे शिवमूठ वाहून प्रार्थना केल्यामुळे आपल्याला आवडतं होतं. मग ती म्हणते की ही शिवमूठ व्हायची कशी? तर त्या दोघीजणी म्हणतात की याचे नियम आहेत. काय नियम आहेत? तर पहिल्या सोमवारी आपण व्हायचे असतात शिवमूठ म्हणून तांदूळ, दुसऱ्या सोमवारी व्हायचे असतात तीळ, तिसऱ्या सोमवारी व्हायचे असतात मूग, चौथ्या सोमवारी व्हायचे असतात जवस आणि जर का पाचवा सोमवार आला तर सातू व्हायचे असतात. सातू म्हणजे आपण जे गहू नीट करतो त्यामध्ये जी खपली असते ते खपलीचे गहू ज्याला कवर असतं बाहेरनं ते सातू असतात. मग कसं करायचं? तर हातामध्ये सुपारी घ्यायची, बेलाचं पान घ्यायचं आणि पहिल्या सोमवारी त्यांनी केल्यामुळे त्यांनी तांदूळ घेतलेले. मग हातामध्ये तांदूळ घ्यायचे आणि ते त्या शिवाच्या लिंगावर व्हायचे आणि म्हणायचं शिवा शिवा महादेवा, माझी शिवमूठ ईश्वर देवा, दीर ननंदा जावा भावा सासू सासऱ्या नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असा मंत्र म्हणायचा आणि शंभू शिवशंकराला नमस्कार करायचा. त्याला सांगायचं की माझ्या सर्व इच्छा पूर्ण होऊ देत, असं त्याला प्रार्थना करायची. मग नंतर त्यांनी हे देखील सांगितलं, दिवसभर उपास करायचा, दिवसा झोपायचं नाही, त्यानंतर जी कोणी उष्टमाष्ट काही दिलं तर ते खायचं नाही. आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं देखील की ह्या सोमवारी आम्ही तुला सामान देतो, पुढच्या सोमवारी तुला सामान आणावं लागेल. ती म्हणली ठीक आहे चालेल. आणि एवढंसुद्धा सांगितलं की हे जे उपासना करताना दिवसभर महादेवाचं नाव घ्यायचं, जर उपास निभला नाही तर दूध प्यायचं, उष्टमाष्ट खायचं नाही आणि दिवसा निजायचं नाही आणि संध्याकाळी तिन्ही सांजेला मुकाट्यानं जेवायचं. मग पुढच्या सोमवारी ती सून असती नावडती, ती जाते सामान घेऊन आणि ती शिवमुठीचा वसा करते आणि तिला उष्टमाष्ट दिलेलं असतं ते ती गुरांना गाईंना खाऊ घालते. दिवसा निजत नाही, दिवसभर नामस्मरण करते, संध्याकाळी आंघोळ करते आणि शिवाला नमस्कार करते. मग तेव्हा हा राजा जो असतो तो म्हणतो की नावडते, तुझा देव कुठं आहे? तर त्यावर ही म्हणते माझा देव लांब आहे, रानावनात आहे, जाताना काटेकुटे आहेत. मग तो राजा म्हणतो तुझा देव तर दाखव मला नावडते. मग ठीक आहे असं म्हणून ते नावडती जाती. मग नावडतीच्या मागं हे घरातले सगळे जातात, सुना राजा वगैरे मागं जातात. नावडतीला सराव असतो, त्यामुळं ती रानातनं काट्याकुट्यातनं जाते. मग राजा मागोमाग येतो, तो म्हणतो की ही कशी जात असेल काट्याकुट्यातनं, हिला किती त्रास होत असेल. मग तिथं गेल्यानंतर गेल्या गेल्या सुवर्ण नागकन्या देवकन्या देखील तिथं असतात. मग ती वसा वसते. मग तिथं सुवर्ण मंदिर होतं, राजा दर्शन घेतो आणि राजा माघारी येतो. आल्यावर राजाला असं आठवतं की आपला जो डोक्यावरचा पागोटा आहे ते त्या मंदिरातच राहिलेलं आहे. मग तिथं तो माघारी जातो तर तिथं आपण केलेली पूजा त्याला छोट्याशा मंदिरामध्ये दिसते, शेजारी पागोटं खुंटीला अडकवलेलं दिसतं. मग ते म्हणतो नावडते हे काय आहे? मग त्यावरती नावडती म्हणते की हा माझा गरिबाचा देव आहे आणि हा असाच असणार आहे. मग राजाला आनंद होतो की नावडतीमुळं आपल्याला देवाचं दर्शन झालं, आपल्याला किती भाग्यवान आहोत की आपल्याला देवाचं दर्शन झालं. म्हणून मग नावडती जी आहे ती आवडती होऊ लागते. आणि जसं तुम्ही कोणाचं नावडतं असेल तर आवडतं हो असं शिवाच्या चरणी प्रार्थना करतो. तुमचं आमचं दारिद्र्य जाओ अशी देखील प्रार्थना करतो. तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा शंभू महादेव पूर्ण करो. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशीच नवनवीन माहिती घेऊन पुन्हा मी पुढच्या व्हिडिओतसुद्धा येत आहे. तर thank you.